Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी दरवर्षीप्रमाणे यंदाही बार्शीटाकळी येथे बौद्ध समाजाच्या वतीने धम्मचक्र दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. गावात भव्य रॅली काढून बौद्ध समाजाने आपला आनंद व्यक्त केला. या रॅलीत केवळ बौद्ध समाजच नव्हे तर इतर समाजातील लोकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गावकऱ्यांचा यामध्ये विशेष सहकार्य लाभला. कार्यक्रमाची भव्यता वाढविण्यासाठी बार्शीटाकळी पोलिसांचेही महत्त्वपूर्ण योगदान होते. पोलिसांनी संपूर्ण दलासह कडक बंदोबस्त ठेवून रॅली शांततेत व शिस्तीत पार पाडली. रॅलीतील प्रमुख आकर्षणे होती बाबासाहेब आंबेडकर यांच्या झाक्या, ज्या ट्रॅक्टरवर फुलांनी सजविण्यात आल्या होत्या. गौतम बुद्धांच्या मूर्ती, ज्यामुळे श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आखाड्याचे सादरीकरण, ज्यामध्ये महिलांनी लाठ्या फिरवून प्रात्यक्षिके दाखविली आणि उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. रॅलीमध्ये महिला, लहान मुले आणि तरुण यांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शीटाकळी, अकोला येथून आमचे प्रतिनिधी अस्लम खान यांचा आज खास रिपोर्ट.
Maharashtra Kranti News हे चॅनल आपल्या भेटेला आणि विजयादशमी आपल्याला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आता हे निवेदन जे शांतपूर्वक चाललेलं आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
हा, मी वंचित बहुजन आघाडीचा माजी नगरसेवक तथा गटनेता सुनील विठ्ठलराव शिरसाट. आमच्या बार्शीटाकळी शहरामध्ये बौद्ध बांधवांकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धम्मचक्र परिवर्तन दिवस निमित्त रॅली सकाळी 10 वाजतापासून रॅली काढली चालू आहे आणि सध्या आम्ही अकोलीपेठ मस्जिद चौकात पार केलेला आहे आणि अतिशय शांतताप्रिय आणि सर्वांचं सहकार्य, गावातील सर्व पक्षाचे आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच पोलीस स्टेशन बार्शीटाकळी मधील सर्व सदस्य, शांतता समितीचे सर्व सदस्य हे सुद्धा या मिरवणुकीला शांततेसाठी जाण्यासाठी पूर्णपूर्ण सहकार्य करत आहेत आणि या मिरवणुकीची सांगता 5 वाजता होणार.